पुरुष सरदार वल्लभभाई पटेल, तर त्यांच्या कार्याबद्दल सगळ्यांना ज्ञात आहे की 562 संस्थाने विलीन करण्यामध्ये त्यांचं अत्यंत मोलाचं आणि महत्त्वाचं योगदान होतं. सध्या आपण बघतो तर महाराष्ट्र राज्यामध्ये जी केजची ओळख आहे अतिशय वेगळ्या दिशेनं झालेली ही सगळ्यांना ज्ञात आहे. तरीसुद्धा केजच्या अनेक गोष्टी खूप चांगल्या आहेत. आता नव्यानेच रुजू झालेले व्यंकटराम साहेब आणि आता दोन्ही विसुपडगाव पोलीस स्टेशनचे मच्छिंद्र शेंडगे सर आणि उनवणे साहेब यांच्या नियोजनाखाली आणि रोटरी क्लब ऑफ केज, हास्य क्लब, पत्रकार संघ आणि सगळ्यांच्या वतीने सर्वज्ञ अकॅडमी, आव्हाड सरांची अकॅडमी, केजच्या चांगल्या गोष्टीसुद्धा बाहेर जाऊन केजचं एक वेगळेपण सुद्धा सिद्ध होण्यासाठी आपल्या सर्वांचे अत्यंत महत्त्वाचं योगदान आहे. आणि गजरे सर ज्या पद्धतीने म्हणले की हे फक्त एक दिवसासाठी न राहता याला आपण सातत्यपूर्ण कशा पद्धतीने पुढे टिकवता येईल. पत्रकार संघ हा सतत नेहमीच सकारात्मक दृष्टीने पोलीस बांधवांच्या सोबत आहे. आता सरांनी सांगितल्या पद्धतीने की आपल्या केजची ओळख, केज आंबेजोगाईची ओळख ही राज्यभरामध्ये वेगळ्या पद्धतीने करण्यासाठी गेल्या काही दिवसामध्ये आपण जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जर बघितलं तर बीड जिल्ह्यामध्ये जात आणि धर्म या विषयावरती अत्यंत लोकांच्या भावना संवेदना अतिशय तीव्र झालेल्या आहेत. तर या निमित्तानं जी एकता सरदार वल्लभभाई पटेलांनी ज्या पद्धतीने सांगितलं की आपण सगळे हम सब एक है, आपण सगळ्यांनी तो उपक्रम नव्हे तर ती आपल्या कायम मनामध्ये ते बिंबवून आपण पुढे घेऊन जाऊया आणि दैनंदिन रोज याच पद्धतीने आपण आपापल्या ठिकाणी इथं जरी आपण एकत्र नाही आलो तर त्यामध्ये एकता आणि एकात्मता प्रस्थापित करू, त्यासाठी आपण पुढे घेऊन जाऊया. सर्वांना सरदार भाई वल्लभ पटेल यांच्या जयंतीनिमित्त मनपूर्वक शुभेच्छा आणि तो संदेश आपण कायम स्मरणात ठेवू आणि त्यांचा हा विचार आपल्या सगळ्यांमध्ये रुजून घेऊया. पुनश्च सर्वांचं अभिनंदन आणि शुभेच्छा. धन्यवाद.